प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार B A, B Com, B S C, B C A व एम ए. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक ए ग्रेड, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. तासगाव तालुक्यातील नरसेवाडी येथील सुमारे सतरा ते वीस शेतकऱ्यांना तासगाव येथील ॲडव्होकेट आर आर आबा पाटील खरेदी विक्री संघ मर्यादित तासगाव या संघातून बोगस बियाणे मिळाले असून त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान व त्यांना मानसिक त्रास झालाय. या प्रकरणाची त्वरित चौकशी करून दोषीवर कारवाई करावी व संबंधित शेतकऱ्यांना आर्थिक भरपाई मिळावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या वर्षीच्या खरीप हंगामाच्या पेरण्या सुरू झाल्या असून नरसेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील शेतकऱ्यांनी महाबीज कंपनीच्या हायब्रीड बियाणे तासगाव येथून ॲडव्होकेट आर आर आबा पाटील या खरेदी विक्री संघातून आणून पेरणी केली होती. सदरचे बियाणे उगवले नाही. त्याच क्षेत्राला लागून दुसरीकडून आणलेले बियाण्याची उगवणी पूर्णपणे चांगल्या प्रकारे झाली असल्याने तासगाव येथील संघातून आणलेली बियाणे बोगस असल्याचे निदर्शनास आले. याबाबत सदरच्या शेतकऱ्यांच्या विनंतीवरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी नरसेवाडी येथे जाऊन शेतकऱ्यांच्या शेताची पाहणी केली व विभागीय कृषी अधिकारी प्रकाश गायकवाड व जिल्हा कृषी अधिकारी विवेक कुंभार यांच्याशी फोनवर चर्चा करून सदर शेताची पाहणी त्वरित करावी व पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. Laxman Patil, seven star news, Vita.